मार्गदर्शन आपल्या सर्वांना केलेलं आहे, त्यामुळे मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ काही घेणार नाही. मी फक्त तुम्हा सर्वांना एवढंच सांगेल, या जगामध्ये टिकायचं असेल तर आपल्याला अभ्यास हा करावाच लागतो. अभ्यास करत असताना फक्त रट्टा मारू नका, कारण का आमच्या काळामध्ये म्हणजे आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो त्या वर्गामध्ये काही असे मुलं आणि मुली असायचे, मार्क्स चांगले मिळायचे पण रट्टा मारायचे. रट्टा मारायचे म्हणजे नुसतं वाचून जे काय वाचतो ते लक्षात ठेवायचं, विषय समजायचा नाही. आणि मग जर विषय आपल्याला समजला नाही तर त्याचा फायदा कधी होत नसतो. त्यामुळे शिक्षक शाळेमध्ये शिकवत असताना तुम्ही ते ऐका, ते काय शिकवत आहेत, कसं शिकवत आहेत, आणि तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर लगेच तिथल्या तिथं शिक्षकाला तुम्ही विचारा. शिक्षक हे नक्कीच तुम्हाला जे काय तुमचा डाऊट आहे, तुम्हाला जो प्रश्न पडलाय त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपल्या मनामध्ये जो काय कुठला प्रश्न आहे, डाऊट आहे, ते क्लिअर होत नाही तोपर्यंत आपल्याला विषय कधीही समजत नाही. आणि लहान मुलांचं मन इतकं जबरदस्त असतं की त्यांना प्रश्न पडत असतात. तुम्ही शाळेमध्ये येत असताना, शाळेतून घरी जात असताना, खेळत असताना, टीव्ही बघत असताना, काही लोकांशी चर्चा करत असताना, वडीलधारी चर्चा करत असताना जेव्हा तुम्ही काही गोष्टी ऐकता तेव्हा तुमच्या मनाला जे प्रश्न पडतात ते प्रश्नच आपलं भविष्य त्या ठिकाणी घडवत असतात. प्रश्नाला उत्तर हे मिळालंच पाहिजे, त्यासाठी जो कुठला तुम्हाला प्रयत्न करायचा आहे तो करा. अभ्यास महत्वाचा आहे, पण अभ्यासाबरोबर खेळही तितकेच महत्वाचे आहेत, त्याच्याच बरोबर कला क्षेत्र सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे जे तुम्हाला आवडतं ते मनापासून तुम्ही करा. पालकांना विश्वासात घ्या, आई वडिलांना, शिक्षकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट करू नका. पण जे तुमच्या मनामध्ये ते मनामध्ये ठेवू नका. लगेच आई वडिलांशी बोला, शिक्षकांशी बोला की आम्हाला हे करूसं वाटतंय, ते करूसं वाटतंय, हा विषय घेऊसा वाटतोय, नाटकात पार्टिसिपेट करूसं वाटतंय, खेळामध्ये तिथं सहभाग घेऊसं वाटतोय. जे तुमच्या मनामध्ये ते आई वडिलांपासून लपून ठेवू नका, तुम्ही चर्चा तिथे करा. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही कष्ट केल्यानंतर भवितव्य हे तुमच्या सर्वांचं आहे. इथं उपस्थित असणारे जे मुलं आहेत आणि मुली आहेत त्यातला किती मुला मुलींना तिथं सायंटिस्ट बनायचंय उद्या जाऊन त्यांनी हात वर करा. कुणी आहे का? कलेक्टर, डॉक्टर असायलाच लागतं. बघा हे सगळे मला दिसते. नंतर ज्यांनी ज्यांनी हात वर केले त्यांचा एक फोटो मला पाठवा, त्यांच्यावर लक्ष ठेवतो मी.
जे काय तुम्हाला व्हायचे ते मनापासून तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा, ते झाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी तुम्ही जे इथं गाणं इथं प्रस्तुत केलं, जे काय तुम्ही लेझिम केला आणि त्याच्यात तुम्ही मध्ये एकामेकाच्या वर जो काही तुम्ही तिथं थर रचले, जबरदस्त तुमचं तिथं ते गाणं झालं, त्यासाठी मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. ज्या ज्या मुलांनी या नियोजनामध्ये लक्ष घातलं त्यांचं अभिनंदन करतो. आमचे सगळे अध्यक्ष जे या मॅथ्स आणि सायन्स जी संघटना आहे त्याचे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. फार मनापासून या सर्व शिक्षकांनी मिळून हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. हा कार्यक्रम शासनाचा असला तरी जोपर्यंत शिक्षक ह्याच्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत कधी काही चांगलं होऊ शकत नाही. या शिक्षकांनी लक्ष घातलं, आपल्या तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व शिक्षकांनी लक्ष घातलं आणि इथं कोटा जी आपली ही शाळा आहे त्यांनी हे व्यासपीठ दिलं, त्यामुळे एवढी चांगली ही जी सायन्सची स्पर्धा आहे ती होते. त्यामुळे प्रत्येक शिक्षकासाठी ज्यांनी याच्यासाठी पुढाकार घेतला, अधिकाऱ्यांसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य सुद्धा एकदा जोरदार त्यांचा सत्कार आपण टाळ्या वाजवून तिथे केला पाहिजे. आणि ज्या ज्या मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. पालकांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही जेव्हा वर्गामध्ये जाल, जे कुठलं तिथं एक्झिबिट काय मुला मुलींनी केलं असेल तिथे जाऊन तुम्ही जो कुठला मनाला प्रश्न येतो तो तिथं विचारा, पण कृपा करून लॉजिकल प्रश्न विचारा, राजकारणासारखे प्रश्न विचारू नका. कारण दुर्दैव असं झालं की राजकारण इलॉजिकल झालेलं आहे. तर जरा लॉजिकल लेवलला आणण्याचा नाही तर योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत. पण योग्य असे प्रश्न तुम्ही तिथं करा. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला मला येता आलं, खरंच मनापासून मला त्या ठिकाणी आनंद वाटतोय. आपल्या पंचायत समितीने पुढाकार घेतला, जिल्हा परिषदने सहकार्य केलं, जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षकांनी पुढाकार घेतला, पालकांनी पुढाकार घेतला, आजबे सरांनी पुढाकार घेतला, अधिकाऱ्यांनी ते सहकार्य केलं, शिंदे सर असतील, मॅडम असतील, त्यामुळेच हा चांगला कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये इथं होत आहे. याच्यामध्ये मगाशी मी भाषणं फार डिटेलमध्ये ऐकत होतो. आजबे सरांचं भाषण लय भारी वाटलं, वेगळ्या वेगळ्या पॅटर्न बद्दल ते बोलत होते, पण मागे कुजबूज सुरू झाली. भाऊ असतील नाही तर भास्कर शेठ असतील, मला माहित नाही का अजून कोण होतं, का रज्जाकबाई होते माहित नाही. त्यांनी त्यांचे जे काही पॅटर्न सांगितला, तुम्ही किती तास दिवसाला शिकवायचं तुम्ही शिकवता? नऊ तास. हे ऐकलं ऐकलं मागचे म्हणाले की बरं झालं या शाळेमध्ये आम्ही आलो नाही, नाही तर आमचं काय झालं असतं, एवढा वेळ अभ्यास करून कसं चाललं असतं.
म्हणजे नऊ नऊ तास तुम्ही त्या ठिकाणी मुलांना शिकवता, पण शिकवता फक्त शिकवत नाही तर खेळ, कला याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाव देत असता आणि त्याच्यामुळे तुमचं एक वेगळं पॅटर्न तिथं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही आधीच परीक्षा घेता, म्हणजे हे जरा मला अजबच वाटलं, तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे एखादं इलेक्शन हे वेळेवर नव्हता आधी घेतल्यानंतर कशी अनेक लोकांची परिस्थिती असते, कशी कदाचित परिस्थिती इथं होत असेल, पण जे कुठलं पॅटर्न आहे ते चांगलं पॅटर्न आहे. भार्गव सर, तुम्ही नांदेडवरनं इथं खास आला, तुम्ही चांगलं मार्गदर्शन आसबे सरांना, मला मला आसबे सर अनेक दिवसांपासून सांगत होते की तुम्ही मार्गदर्शन त्यांना चांगलं करत असतात. तुमच्याकडे पण बारा हजार मुलं तिथं शिकतात, फार मोठी संस्था तुमची आहे आणि नांदेडवरनं तुम्ही इथून आम्हाला इथं कर्जतला सहकार्य करता. कर्जतकरांच्या वतीने मी तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. मगाशी भार्गव सरांच्या एका मुलीचं उदाहरण त्यांनी दाखवलं, सात.